नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
सोनई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. सोनई येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जयंतीनिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनई यांच्याकडून बसस्टँड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत पदयात्रा काढून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी सात वाजता जयंतीचे औचित्य साधून विश्वास मामा गडाख, अशोकराव गायकवाड, सुरेंद्र भाऊ थोरात, धनंजय वाघ, विनायक दरंदले यांच्या उपस्थितीत डॉक्टर आंबेडकर फाउंडेशनचे उद्घाटन अनावरण करण्यात आले. यावेळी बोलताना माननीय सरपंच दादासाहेब वैरागर म्हणाले की या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील व समाजाची सेवा घडेल. त्यानंतर सिंगर अनिल पात्रे यांचा जागर महापुरुषाचा भीमगीतांचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सचिन पवार यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी दादासाहेब वैरागर, सचिन पवार, सागर वैरागर, बापू वैरागर, सचिन वैरागर, आकाश काकडे, रामेश्वर वैरागर, जेकब साळवे, अक्षय साळवे, प्रकाश काकडे, यश वैरागर, आदित्य वैरागर, गीतेश वैरागर, सागर गायकवाड, राहुल वैरागर, सागर काकडे, विशाल जगताप, गणेश काकडे आदी युवकांनी कार्यक्रम पार पाडण्यास मदत केली. निवासा प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.